Yogiyancha Dev, Yogiyancha Dev, परब्रह्म चैतन्याचा पुतळा तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे. देखिला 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 हो योगियांचा देव, योगियांचा देव.
नमस्कार. Yogiyancha Dev या अभंग मालिकेत पुन्हा एकदा अपर्णा निमकर आपणासमोर सादर आहे. चला तर बघूया पांडुरंगाच्या भक्तिरंगात आज आपण कसे रंगणार आहोत. चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. असा हा पांडुरंग योगियांचाही देव आहे, सर्वजनांचाही देव आहे. पांडुरंग अठ्ठावीस युगे विटेवरी उभा आहे. असा हा पांडुरंग संकटसमयी भक्तांच्या हाकेला धावून जातो, त्यांच्या मदतीला धावून जातो. या पांडुरंगाचे वर्णन संतांनी अनेक अभंगातून आणि कीर्तनातून केले आहे. एवढेच नव्हे तर हे कीर्तन आणि अभंग ऐकल्यानंतर आपण मंत्रमुग्ध होऊन जातो आणि ह्या साहित्यातून सामान्य जनांना भक्तिमार्ग फारच सोपा होतो. असा हा भक्तिमार्ग सोपं करण्याचं काम संतांनी आपल्यासाठी केलं, हे फारच महान कार्य आहे. अक्षय आणि अपेक्षा एकनाथांचा एक अभंग आपल्यासमोर सादर करीत आहेत.
मन लागो छंद, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद. नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद. तेणे निरसेल बंधना, तेणे निरसेल बंधना.
मध प मध प मध प म ग रे ग म प
मध प मध प मध प म ग रे ग म प
ग म ग प मध प म ग रे ग म प
ग म ग प मध प म ग रे ग म प
नि रे नि ग रे म ग प म ध प म ग रे ग म प. तेणे निरसेल बंधना, तेणे निरसेल बंधना, तेणे निरे गम प म ग रे गम प म ग रे गम प गम प गम प, तेणे निरसेल बंधना,
तेणे निरसेल
बंधना. मुखी वदे नारायण, मुखी वदे नारायण, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद. ब्रह्मरूप होय काया, ब्रह्मरूप होय काया, माया जाईल विलया, माया जाईल विलया, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद. म्हणे का जनार्दनी, म्हणे का जनार्दनी, आ आ आ म्हणे का जनार्दनी, विठ्ठल भरला जनीवनी, विठ्ठल भरला जनीवनी, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद. नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद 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 गोविंद, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद, माझे मन लागो छंद, मन लागो छंद, मन लागो छंद.
वारकरी संप्रदाय निष्णात भक्तिमार्ग अभ्यासक श्री उमेशजी चौधरी आता आपल्यासमोर मांडतील की पांडुरंगाच्या उपासनेचे महत्त्व काय आहे.
आज वारकरी संप्रदाय ठामपणे उभा आहे तो संत रचित अभंगामुळेच. अभंग म्हणजे वेद पुराणांचं सार.
या अभंगाचं मूळ स्रोत म्हणजे ज्ञानोबा माऊली, ज्यांनी सर्वप्रथम वेद पुराणाच्या गुणधर्मांना आपल्या मायबोलीत मराठीत ज्ञानेश्वरी लिहून अज्ञानी जीवांचा उद्धार केला व याचा अनुकरण येणाऱ्या सर्व संतांनी आपापल्या कालखंडात केला. अशा प्रकारे सर्व संतांनी ब्रह्मज्ञान स्वरूप अभंग रचला, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविले. पण अभंगाची पूर्तता गाण्याशिवाय होतच नाही. भगवंत म्हणतात, या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. एक वेळ मी वैकुंठात नसेन, एक वेळ मी योगियांच्या हृदयात पण मी नसेन, पण मी तिथे आहे जिथे माझे भक्त गातात. असे हे अभंग म्हणजे आमची ज्ञानसंपदा व आमची धनसंपदा. पण भक्ताची पाठराखण करण्यासाठी भगवंत कसे धावून येतात हे सांगण्यासाठी एका सत्य घटनेचा मी येथे उल्लेख करेन. संत जनाबाईसाठी पांडुरंग दळणसुद्धा दळीत होते. चोखामेळ्यासाठी त्याच्या पत्नीचे स्त्री रूपात बाळंतपणही केले. नाथांच्या घरी श्रीखंड्या नावाने कितीतरी वर्ष तो राबला. अशी कितीतरी उदाहरणं देता येतील जेथे भगवंत स्वतः भक्ताच्या मदतीला धावून येतो. माझ्यासमोर घडलेली एक घटना आजही दिसते ती अशी. मी माझ्या मित्रपरिवारासह पंढरीनाथांच्या दर्शनासाठी विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात मोठी लाईन पार करून पोहोचलो होतो. भयंकर गर्दीतून कसाबसा पुढे सरकत होतो. माझाच पुढे माझा मित्र स्वतःच्या बाळाला घेऊन तो पुढे पुढे सरकत होता. अचानक माझा मित्र अतिशय अस्वस्थ झाला आणि त्याला माहीत होतं की त्याच्या बाळाला हृदयाचा त्रास आहे आणि ते बाळ भुके तान्हेशिवाय व्याकुळ होत होते. काही मिळण्याची शाश्वती नव्हती. आम्ही अशा स्थितीत होतो की आम्ही पुढे जाऊ शकत नव्हतो. वीस पावलांवर भगवंत आहे, तेथे आम्ही पोचू की नाही याची सुद्धा शाश्वती नव्हती. हळूहळू मुलाला हृदयाचा त्रास होऊ लागला. तो जास्त तळमळू लागला. अशा हताश स्थितीत तोही काही करू शकत नव्हता आणि मीही काही करू शकत नव्हतो. पण मागे वळून पाहत असताना कोणीतरी लोकांना बाजूला सारत आमच्या दिशेने एक सद्गृहस्थ येत होते. आम्हाला वाटले तो पांडुरंगाच्या दर्शनासाठी वाट काढून जात आहे. पण तो अचानक आमच्याजवळ थांबला. माझ्या मित्राच्या हातात असे भांडे दिले की ज्यात पाणी होते आणि माझ्या खिशात प्रसाद. माझ्या मित्राला देऊन म्हणाला, हे घे तुझ्या बाळाला, पाणी पाज, प्रसाद पण दे. फार वेळेपासून तुझ्याकडे लक्ष होतं आणि तुझ्या बाळाकडेही.
आणि काही काळजी करू नकोस, भगवंताची इच्छा असेल तर पुढेही तुझ्या बाळाला काही होणार नाही. ह्याला काय म्हणावं? कोणत्या ना कोणत्या रूपात भगवंत भक्तासाठी धावूनच आला ना शेवटी. खरंच कोण होता तो? कसा मदतीला आला? खरंच तो नक्की भगवंत असणार, फक्त आमच्यामध्ये त्याला ओळखण्याची क्षमता नव्हती एवढंच.
पवन नाईक आपल्यासमोर सादर करीत आहेत एक भारूड.
निर्गुण रूपे बाहुली केली, हा सगुण रूपे खेळाया आली, हा निर्गुण रूपे बाहुली केली, सगुण रूपे खेळाया आली. निर्गुण रूपे बाहुली केली, सगुण रूपे खेळाया आली. निर्गुण रूपे बाहुली केली, सगुण रूपे खेळाया. अरे मोठ्या मोठ्यास ठकवून गेली, मोठ्या मोठ्यास ठकवून गेली. सावधान दादानो, अरे सावधान दादानो, अरे सावधान दादानो, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली. भक्ती वैराग्य नाहली, शुद्ध सत्वाचे कुंकुल्याली. भक्ती वैराग्य नाहली, शुद्ध सत्वाचे कुंकुल्या. भक्ती वैराग्य नाहली, शुद्ध सत्वाचे कुंकुल्याली. भक्ती वैराग्य नाहली, शुद्ध सत्वाचे कुंकुल्याली. निराकारे आकारिली, निराकारे आकारिली, निराकारे आकारिली, निराकारे आकार. अरे मोठ्या मोठ्यास ठकवून गेली, मोठ्या मोठ्यास ठकवून गेली. सावधान दादानो, अरे सावधान दादानो, अरे सावधान दादानो, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली. पुंडलिकेती देखिली, सगुण रूपे उभी केली. पुंडलिकेती देखिली, सगुण रूपे उभी केली. अर पुंडलिकेती देखिली, सगुण रूपे उभी केली. पुंडलिकेती देखिली सगुण रूपे. एका जनार्दनी बाहुली, एका जनार्दनी बाहुली.
हो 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 महाराज, हो हो, काय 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 चाललं, काय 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 चाललं, काय
अरे काय झालं काय तुला काय पाहिजे?
काय सावधान लावलंय, काय सावधान विश्राम, इथं काय कशाला आलो आपण? पांडुरंग काय विश्राम, काय सावधान, काय बाहुली, काय चाललं काय?
अरे तुला बाहुली समजली नाही का?
नाही भो.
अरे बाळ, ही नाथांची बाहुली आहे.
अयो, मला वाटलं बारवीची बाहुली आहे का काय.
अरे म्हणून तुला कुठं नेत नाही, समजलं नाही का अजून तुला?
हो, चुकलो चुकलो महाराज.
अरे नाथांनी म्हटलं हे बाहुली मोठ्या मोठ्यानं ठाकून गेली.
बर,
नाथ महाराज म्हणतात देव गावला का कोणाला असा? तो कोणाला गावला माहिती का तुला?
कोणाला?
अरे तर पुंडलिकाला गावला.
कोणता पुंडलिक होतो पलीकडचा का काय?
अरे तो तुझ्या ना आळीतला ना माझ्या आळीतला ना बंबईतला, तिच्या आला का नगरमध्ये?
मग कोणचा, नगरचा का? मग
अरे ना पुण्याचा ना बंबईचा ना कुठला कोल्हापूरचा, अरे तर पंढरपूरचा तो, ज्याने आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि माणसातला देव पाहिला आणि सांगितलं पांडुरंगाला थांब, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय, तिथे उभा राहा.
बघ, बर बर
आणि म्हणून आजही तो पांडुरंग उभा आहे तिष्ठत, कमरेवर हात ठेवून त्या भक्तांसाठी जे माणसातला देव ओळखतात.
बर
म्हणून म्हणतो पुंडलिके ती देखिली सगुण रूपे उभी केली, पुंडलिके ती देखिली सगुण रूपे उभी केली. एका जनार्दनी बाहुली, एका जनार्दनी बाहुली, एका जनार्दनी बाहुली,
एका जनार्दनी बाहुली.
करी कृपेची सावली उभी विटेवरी राहिली.
करी कृपेची सावली उभी विटेवरी राहिली.
आर करी कृपेची सावली उभी विटेवरी राहिली, करी कृपेची सावली उभी विटेवरी. हा मोठ्या मोठ्यास टाकवून गेली, मोठ्या मोठ्यास टाकवून गेली. सावधान दादानो, अरे सावधान दादानो, अरे सावधान दादानो, बाहुली आली आहा, बाहुली आली, बाहुली आली आहा, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, अरे बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली, बाहुली आली.
कृष्णा पवार आपल्यासमोर एक छानशी गवळण सादर करीत आहेत.
दुडीवर दुडी हो दुडीवर दुडी गवळण साते निघाले, दुडीवर दुडी गवळ साते निघाले. गवळण गोरस म्हणो विसरली, गवळण गोरस म्हणो विसरली, दुडीवर दुडी हो दुडीवर दुडी गवळण साते निघाले.
दुडीवर दुडी गवळण साते निघाली, दुडीवर दुडी गवळण साते निघाली.
गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हसती मथुरे जागे, तव तव हसती मथुरे जागे, दुडीवर दुडी हो दुडीवर दुडी गवळण साते निघाली.
दुडीवर दुडी गवळण साते निघाली, दुडीवर दुडी गवळण साते निघाली.
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी,
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी.
एका जनार्दनी सबळस गवळणी. आ आ आ आ आ एका जनार्दनी सबलस गवळणी. आ आ आ आ आ एका जनार्दनी सबलस गवळणी, ब्रह्मानंदन समाये मणी, ब्रह्मानंदन समाये मणी, दुडीवर दुडी हो दुडीवर दुडी गवळण साते निघाले.
दुडीवर दुडी गवळण साते निघाली, दुडीवर दुडी गवळण साते निघाली.
गवळण गोरस म्हणो विसरली, गवळण गोरस म्हणो विसरली, दुडीवर दुडी हो दुडीवर दुडी गवळण साते निघाले,
दुडीवर दुडी
गवळण साते निघाले, दुडीवर दुडी गवळण साते निघाले.
नारायण बुवा पाटील आपल्यासमोर एक छानसा अभंग सादर करतील.
पंढरीसी जावे, पंढरीसी जावे, पंढरीसी जावे, ऐसे माझे मनी. पंढरीसी जावे, ऐसे माझे मनी. विठाई जननी भेटे केव्हा, विठाई जननी भेटे केव्हा, विठाई जननी भेटे केव्हा.
पंढरीसी जावे ऐसे माझे मनी, पंढरीसी जावे ऐसे माझे मनी, विठाई जननी भेटे केव्हा, विठाई जननी भेटे केव्हा, विठाई जननी भेटे केव्हा.
न लगे त्या वीण सुखाचा सोहळा, न लगे त्या वीण सुखाचा सोहळा. तुका म्हणे त्यांचे पाहिली अपाय, तुका म्हणे त्यांचे पाहिली अपाय,
तुका म्हणे त्यांचे पाहिली अपाय,
तुका म्हणे त्यांचे पाहिली अपाय. मग दुःख जाय सर्व माझे, मग दुःख जाय, मग दुःख जाय सर्व माझे. विठाई जननी भेटे केव्हा, पंढरीसी जावे, पंढरीसी जावे, पंढरीसी जावे, ऐसे माझे मनी. विठाई जननी भेटे केव्हा विठाई जननी, भेटे केव्हा विठाई जननी, भेटे केव्हा.
तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी.
बोलावया पुरे वाचा माझी काई, बोलावया पुरे वाचा माझी काई, तुका म्हणे पायी, तुका म्हणे पायी ठाव द्यावा, तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी, तुझे देणे तुझ्या
समर्पुनी पायी.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग.